नमस्कार. आपलं शहर आपली निवडणूक या सिरीजमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आजचा भाग आहे मतदारांची मानसिकता समजून घेणे. प्रत्येक मतदाराचं वागणं, विचार, अपेक्षा आणि मतदानाचा निर्णय यामागे एक मानसिक प्रक्रिया असते. स्थानिक मतदार निवडणुकीत मतदार हा तुमच्याशी थेट संपर्कात असतो, त्यामुळे त्याच्या मानसिकतेचे बारकाईने विश्लेषण करणे हे तुमचं कर्तव्य आहे. यासाठी काय करावं लागणार आहे, तर मतदारांचे वर्गीकरण करा. ते कसं? मतदारांचे वर्गीकरण तीन टप्प्यांमध्ये केले जाते. पहिलं आहे ठाम मतदार, जे आधीपासूनच एका पक्षाशी किंवा एका नेत्याशी जोडलेले असतात. यांची मनं बदलणं कठीण असतं, पण गैरसमज दूर करून किंवा सेवा देऊन त्यांचा विश्वास आपण मिळवू शकतो. दुसरे आहेत तरल मतदार, जे नेहमीच ठराविक पक्षावर ठाम नसतात. काम करणारा, ओळखीचा आणि विश्वासार्ह उमेदवार निवडतात. यांच्यावर प्रचाराचा सर्वाधिक परिणाम होतो. तिसरे आहेत निष्क्रिय मतदार, जे मतदानच करत नाहीत किंवा राजकारणाबद्दल उदासीन असतात. यांचं मत घेण्यासाठी संपर्क, प्रेरणा आणि विश्वास आवश्यक असतो. मतदार काय बघतो? तर नेत्याचं वर्तन हे नम्र आहे का? नेता मदतीला येतो का? या नेत्याने भूतकाळामध्ये काय कामगिरी केली? उपस्थिती म्हणजे कार्यक्रम, सुखदुःख प्रसंगी हा नेता उपस्थित असतो का? मोबाईलवर आपण जेव्हा त्यांना कॉल करतो तेव्हा ते कॉल उचलतात का? प्रतिसाद देतात का? प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता आहे का? चुकीचं वागतो का? या सगळ्या बाबी मतदार बघतो. मतदारांच्या अपेक्षा काय असतात? तर स्वतःचं काम लवकर आणि अडथळ्यांशिवाय व्हावं. गावामध्ये, वार्डामध्ये शांतता, स्वच्छता आणि सुविधा असाव्यात. नेता हे आपलं माणूस असावं. महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना आदर मिळावा. तरुणांना रोजगार किंवा संधी मिळाव्यात. मतदारांशी नातं करताना किंवा त्यांच्याशी नातेसंबंध बांधताना काय लक्षात ठेवावं लागेल? तर मतदारांचं म्हणणं ऐका.
त्यांना सल्ला देण्याआधी त्यांच्या समस्या समजून घ्या. प्रत्येक मतदार वेगळा आहे. एकाच प्रकारचा प्रचार सर्वांवर चालत नाही. सतत संपर्क ठेवा, पण केवळ निवडणुकीपूर्वीच नव्हे, इतर वेळी देखील. स्वतःहून जा. मतदारांनी तुम्हाला शोधण्याऐवजी तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचा. आपली भावनिक बुद्धिमत्ता वापरा. जे लोक रागावलेले असतील त्यांना शांतपणे समजावून सांगा. एखादा मतदार विरोधी विचारांचा असेल तर त्याच्याशी सन्माने वागा. तुमचं वागणं हीच तुमची प्रचारपत्रिका आहे. यामुळे होणार काय आहे, तर मतदाराचा विश्वास जिंकणं म्हणजे केवळ वचन देणं नव्हे, तर समजून घेणं, सोबत राहणं आणि वेळेवर साथ देणं आहे. स्थानिक निवडणूक ही भावनिक नात्यांवर आणि सामाजिक विश्वासावर आधारलेली असते. मतदारांची मानसिकता समजून घेतल्याशिवाय निवडणुकीचा विजय कठीण होतो. त्यामुळे मतदारांची मानसिकता समजून घेणं ही देखील निवडणुकीमध्ये खूप मोठी गोष्ट आहे. यासारख्या निवडणुकीबद्दल अधिकाधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या ब्रह्मांडनायक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद.